10 मिनिट वाचन या उपक्रमाअंतर्गत वाचलेल्या पुस्तकाचा सारांश विद्यार्थी गोष्टीच्या स्वरूपामध्ये सांगत आहेत.
माझे नाव आदिती पंढरीनाथ काळुसरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगडे खे.बा. मी तुम्हाला थोरवी थोरांची ही गोष्ट सांगणार आहे. डॉक्टर झकीर हुसेन हे भारताचे तिसरे राष्ट्रपती होते. त्यापूर्वी ते शिक्षक होते. एक मुलगा शाळेत घाणेरडी टोपी घालून आला. त्याचे नाव सदा होते. त्या डॉक्टर झकीर हुसेन यांनी त्याला त्याच्या घरी बोलवले. ती टोपी त्याच्या डोक्यावरून काढून मोरीत गेले व ती स्वच्छ धुवून वाळवून बाहेर आणली व त्याच्या डोक्यावर ठेवली. तेव्हा त्यांनी त्याची मान खाली घालून परत कधीच शाळेत घाणेरडी टोपी घालून आला नाही. स्वच्छता हा आपल्या शरीराचा एक भागच आहे. तोजो नावाचा जपानी मुलगा होता. शाळेत सरांनी सांगितले की आपल्या घरी जे निरक्षर आजी आजोबा असतील त्यांना लिहिला वाचायला शिकवायचे. तेव्हा त्याची निरक्षर आजी आणि तोजो हे दोघंच आनंदात राहत होते. तेव्हा त्या आजीला म्हणाला की तुला नरकात जायला आवडेल की स्वर्गात? तेव्हा त्याची आजी म्हणाली, कोणीही स्वर्गच पसंत करेल. तेव्हा त्या म्हणाला की त्या स्वर्गाच्या दारावर एक रखवालदार उभा असतो. त्याच्या हातात एक वही असते. त्याच्यावर आपले सही व आपले नाव लिहायचे असते. त्याच दुसऱ्या दिवशी त्याची आजी म्हणाली की सही करायला व नाव लिहिला, माझे नाव लिहिला शिकव. तेव्हा त्या त्या अशा रीतीने तोजोने आपल्या आजीला लिहिला वाचायला शिकवले आणि तोच तोजो जपानी आरमाराचा सुभेदार झाला. तात्पर्य, निरक्षर लोकांना साक्षर करा. धन्यवाद.